हरिश्चंद्र गडावरील कोकण कड्यावरून मुंबईतील एका तरुणीनं उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बावीस वर्षांची ही तरुणी मुंबईतील घाटकोपर येथील राहणारी आहे. मृत तरुणीचं नाव अवनी भानुशाली असल्याचं तपासात समोर आलंय. दोन दिवसांपूर्वी दुपारी दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास येऊन कोकणकड्यावर ही घटना घडली आहे. मात्र दुसऱ्या दिवशी पोलिसांना खबर देण्यात आली. या मुलीचा मृतदेह रेस्क्यू ऑपरेशनमध्ये बाहेर काढण्यात आलाय. तरुणीनं आत्महत्या करण्याआधी सुसाईड नोट देखील लिहिल्याची माहिती समोर आली आहे. आई बाबा मला माफ करा अशा आशयाची नोट तरुणीनं लिहिली आहे. हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्यावरून सुमारे एक हजार चारशे फूट खाली असलेल्या कोकणकड्यावर उभं राहिलं तरी अंगावरती काटा येतो. मात्र तरुणीनं याच कोकणकड्यावरून स्वतःला मृत्यूच्या दारी झोकून दिलं. आई बाबा मला माफ करा, मला कुणीही मदत करू शकलं नाही, मला शब्दात सांगणं अवघड झालंय, मला तुम्हाला खूप काही सांगायचंय पण मी ते सांगू शकत नाही. मी प्रार्थना करते की कुणावरही अशी वेळ येऊ नये आणि कुणीही असं पाऊल उचलू नये, अशा शब्दात तरुणीनं अखेरच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर झालं असं की अवनी ही तरुणी पाचनई गावातून हरिश्चंद्र गडावर निघाली. दुपारच्या उन्हात तरुणी गडावर पोहोचली. त्यानंतर तिनं थेट कोकणकड्याची वाट धरली. अडीचच्या सुमारास तरुणी कोकणकड्यावर पोहोचली. ऊन असल्यानं कोकणकड्यावर गरमी कमी होती, मात्र काही वाटेकरी कोकणकड्याजवळ उपस्थित होते. त्यांनी तरुणीला जाताना पाहिलं, मात्र तिनं मनात चाललेल्या शंकानिशंकांचा कोणालाही पत्ता लागू दिला नाही. तरुणीनं आपली बॅग खाली ठेवून कोकणकड्याच्या उजव्या बाजूकडे जात खाली उडी मारली आणि आयुष्य संपवलं. दरम्यान अंगावर शहारे येतील असा कोकणकडा इथं एक प्रसिद्ध पॉइंट आहे. मनाचं समाधान व्हावं इतकं सुंदर दृश्य या कोकणकड्यावरून पाहायला मिळतं. काही महिन्यांपूर्वी हरिश्चंद्र गडावर ट्रेकिंगसाठी गेलेल्या प्रसिद्ध गिर्यारोहक अरुण सावंत यांचा दरीत पडून मृत्यू झाला होता. तर काही दिवसांपूर्वी काही तरुण धुक्यामुळे हरिश्चंद्र गडावर अडकले होते. मात्र तरुणीनं केलेल्या आत्महत्येमुळे आता हरिश्चंद्र गडावर शोकाकुळ वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणात अधिक तपास करत आहेत.